हॅलो, नमस्कार आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर सकाळी सकाळी आज मी आले आहे फुलं घेण्यासाठी. सर्वात आधी मी वेण्या घेतलेल्या आहे देवी आईसाठी. तर म्हटलं आज व्हिडिओ आपण सकाळपासूनच त्याची सुरुवात करून द्यावी, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार. तर व्हिडिओला आता सुरुवातच केली आहे. तर माझ्या सर्व ताईंना मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. देवी आई तुमच्याकडून खूप खूप अशा छान सेवा करून घेऊ आणि तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहो. तर इतकंच मी देवी आईला आज मागत आहे. त्यानंतर वेण्या घेतल्या, त्यानंतर मी आले आहे गुलाब फुल घेण्यासाठी. तर 3 गुच्छ मी आज घेतलेला आहे. फुलं घेण्यासाठी मी जेव्हा आले ना तर मला असं वाटलं आता मार्गशीर्ष गुरुवार आपले सुरू झालेले आहेत, तर मार्केटमध्ये भरपूर असे महाग फुलं भेटतील, पण असं काही नाही. जो त्यांचा दररोजचा रेट आहे त्याच रेटने मला फुलं मिळालेले आहेत. मी गुलाबाचे गुच्छ घेतले, 20ला मला एक पडलेला आहे. या आधी पण 20लाच एक पडलेलं होतं. दिवाळीच्या वेळेस आणि दसऱ्याच्या वेळेस खूप जास्त प्रमाणात फुलं लागतात, त्यामुळे ते महाग होतात, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये असं होत नाही. तर त्यानंतर मी शेवंतीची फुलं घेतली, पांढऱ्या कलरची घेतली. झेंडूचे फुलं घेऊन मी खूप कंटाळली होती, खूप मी झेंडूची फुलं वापरली, त्यामुळे मला असं वाटलं की आता मी चेंज करते, कारण की आता शेवंतीचे जे फुलं आहेत ते व्यवस्थित रेटमध्ये होते, तर मी शेवंतीच घेतलेली आहे.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर इथे आता तुम्ही बघत आहे फुलं मी मार्केटमधून आणली, वेण्या आणल्या. आज मार्गशीर्षचा गुरुवार आहे, तर माझ्या सर्व ताईंना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ह्या महिन्यामध्ये मी अजून काही पाहिलं नाही किती गुरुवार पडतात ते आता मी बघेन. तर जेवढे पण गुरुवार पडले तेवढे याच्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा आणि खूप छान देवी आई तुमच्याकडून सेवा करून घेऊ. तर इथे आता मी सकाळीच गेले होते मार्केटमध्ये, छान अशी फुलं आणली. त्यानंतर एक कंटेनर पण मी आधीच घेऊन ठेवलं होतं, मला खूप जास्त महत्त्वाचं होतं, कारण की मी खूप जास्त फुलं आणते, त्यासाठी ऑर्गनाईज करण्यासाठी मला कंटेनर पाहिजे होतं. तर आता मी कसं यामध्ये ऑर्गनाईज करते फुलं ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आजची जी पूजा आहे मार्गशीर्षच्या गुरुवारची, आजचा पहिला आपला गुरुवार आहे, तर खूप छान अशी सेवा करायची आहे, देवी आईची पूजा करायची आहे, देवाईला आपल्याला सजवायचं आहे, तर ते पण आज तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आता आधी मी फुलं ऑर्गनाईज करते, त्यानंतर मग जी जी काही तयारी होते ती तुमच्यासोबत मी शेअर करते. संध्याकाळपर्यंत जी काही पूजा होते तशी संध्याकाळपर्यंत मला ही पूजा जाणार आहे. आताच कामं मी आवरली आहे, आता देवपूजा पण करून घेतली मी, आपली जी काही देवपूजा आहे ती करून घेतली. त्यानंतर मग आता समोरची जी पूजा आहे ना त्याला मी लागते. तर चला.
तर तुम्ही बघू शकता खूप अशी फ्रेश फुलं मला मिळाली आहे. सकाळी सकाळी जर गेलं ना तर खूप छान अशी फुलं मिळतात आणि ते मार्केट फक्त 8 वाजेपर्यंत असतं. तर मी 7 वाजताच गेले होते, कारण की आज खूप सारे कामं आहेत आणि एक एक मिनिट आज महत्त्वाचा आहे, कारण की आपल्या देवी आईची आज आपल्याला सेवा करायची आहे, पूजा करायची आहे त्यासाठी. आणि दिवसभर म्हणजे आजचा दिवस कसा जातो ना आवराआवरीमध्ये, त्यानंतर मग सजावटीमध्ये, त्यानंतर मग सेवेमध्ये आणि वेगवेगळे असे सण वगैरे येतात, त्यानंतर मग अशा पूजा वगैरे येतात, तर खूप असा वेगळाच उत्साह वाटतो ते करण्यासाठी आणि त्यातून आपल्याला जो मिळणारा आनंद आहे ना तर तो खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे, कोणत्याही पूजा येवो, कोणतेही सण येवो, आपण साध्या सिंपल पद्धतीने का होईना पण ते साजरे केलेच पाहिजे. तर हीच आपली संस्कृती आहे. तर जे फुलं होती पांढरी शेवंतीची, तर मी अशी ती मोकळीच टाकलेली आहे त्या कंटेनरमध्ये, कारण की ते एअरटाईट कंटेनर आहे. तर त्यामध्ये पॉलिथिन वगैरे म्हणजे कॅरीबॅग वगैरे वापरायची काहीही गरज नाही, म्हणजे हवा पण जाणार नाही असं ते कंटेनर आहे. तर व्यवस्थित मी खाली फुलं टाकली, त्यानंतर गुलाबाची फुलं अशी सेट करून ठेवली त्यावरती तोडून. त्यानंतर मग एक गजरा मी शिल्लक आणला होता, शुक्रवार दुसऱ्या दिवशी येणारच आहे, त्या दिवशी देवी आईला आपला जो मंगल कलश आहे त्यासाठी 3 गजरे मी आणले. म्हणजे आज 2 जाणारच आहे, एक देवीसाठी आणि एक मंगल कलशासाठी, परत शुक्रवारी लागणार आहे मला एक. तर फुलाचं केलं मी काम. त्यानंतर जो नारळ आपल्याला लागणार आहे पूजेसाठी, तर वापरण्याआधी त्याला असं पाण्यामध्ये आपल्याला थोडा वेळ ठेवायचा आहे, जेणेकरून तो आता आपल्याला प्रत्येक मार्गशीर्ष गुरुवारला तो वापरला जाणार आहे आणि तो टिकावा म्हणून पाण्यामध्ये आपल्याला तो ठेवायचा आहे, जेणेकरून तो खराब होणार नाही म्हणून. आणि एकच नारळ आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारमध्ये वापरायचा असतो, पहिला जो नारळ असतो तो. तर नारळ पाण्यामध्ये टाकला मी. त्यानंतर आपल्याला आज पत्री लागणार आहे पूजेसाठी, तर मी गार्डनमधून तोडून आणली. 5 प्रकारचे जे फळं झाडं असतात, फुलं झाडं असतात, तर त्याची पत्री आपल्याला पाहिजे असते. तर मी ते आंबा, चिक्कू, सीताफळ, पेरू, रामफळ, तर फळं जे असतात ना फळाच्या झाडांचीच मी पत्री आणलेली आहे. तुम्ही फुलं झाडाची सुद्धा घेऊ शकता, पण गार्डनमध्ये फुलांची पत्री नाही, फळं झाडांची आहे, तर तीच मी नेहमी वापरत असते. त्यानंतर मग आज पूजेमध्ये आपल्याला फळं लागणार आहेत, तर संध्याकाळी मी केंद्रात जात असते, तर 1 डझन केळं मी त्यासाठी घेऊन आले आहे. त्यानंतर आता पूजेला वेगळी लागणार आहे घरच्यासाठी, तर घरच्यासाठी पण मी पूजेसाठी आणली आहे वेगळी. तर अशी माझी आजची तयारी करून झालेली आहे आणि मंदिरमध्ये पण मी व्यवस्थित तयारी करून ठेवली होती पूजा आधीची. तर चला आता समोरची पूजा जी आहे ना ती तुमच्यासोबत शेअर करते.
तर मार्गशीर्ष महिन्याच्या पूजेसाठी आपल्याला पाट किंवा मग चौरंगावर सुद्धा तुम्ही पूजा मांडू शकता. मी खाली म्हणजे जमिनीवर स्वस्तिक काढलं, त्यावरती हळदी कुंकू आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर वरती चौरंग ठेवायचा आहे, त्यावरती मग चौरंगावरती आपल्याला कपडा टाकायचा आहे, जो कोरा आहे तो कपडा पूजेचा. त्यानंतर खाली मी म्हणजे कलशच्या खाली तांदूळ ठेवले थोडे प्लेटमध्ये. त्यानंतर कलश आपला स्थापन केला, त्याला जे काही वस्त्र आहे ते मी घालून घेतलं. कलशामध्ये आपल्याला शुद्ध पाणी आणि एक नाणं आणि सुपारी घालायची आहे. हळदी कुंकू फूल आपल्याला घालायचं आहे आतमध्ये. जर दुर्वा तुम्हाला भेटतील तर तुम्ही दुर्वा पण घालू शकता. त्यानंतर जो आपल्याला नारळ स्थापन करायचा आहे म्हणजे वापरायचा आहे पूजेमध्ये, तो नारळ घ्यायचा. तुम्ही फक्त कलशाची सुद्धा पूजा करू शकता लक्ष्मी आई म्हणून, किंवा मग आता वेगवेगळे मार्केटमध्ये मुखवटे येतात तो तुम्ही वापरू शकता, किंवा मग फोटोची सुद्धा, साध्या फोटोची सुद्धा पूजा करू शकता. किंवा मग कुठे कुठे अशी प्रथा आहे की ज्या लक्ष्मीच्या मूर्त्या असतात ना, आपण दिवाळीसाठी वापरतो, त्या पण पूजेमध्ये वापरतात. तर मी काही वापरत नाही, म्हणजे मी ती मूर्तीच आणत नाही, कारण की जे लक्ष्मी आईचा फोटो आहे त्याचीच आपण पूजा करतो. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशा प्रकारची पूजा मी मांडत असते, त्यामुळे मग त्या मूर्त्या वगैरे काहीही मी आणत नाही. तर अशी देवी आईची सजावट केली आहे मी. तर आज मी जी कोल्हापूरची लक्ष्मी आई आहे तर तिचा मुखवटा लावला आहे, तो मी आणला आहे, मागच्या वर्षीलाच आणला होता. तर अशा प्रकारे आईची सजावट झालेली आहे. मंगळसूत्र, आईला छान नेकलेस घातलेला आहे. त्यानंतर जो एक हार होता माझ्याकडे तर तो मी आईला घातला आहे. शेवटी मी तुम्हाला जवळून दाखवेलच. त्यानंतर मग जी काही सजावट आहे फुलांची वगैरे ती मी करून घेते. त्यानंतर मग पूजेमध्ये आपल्याला श्रीयंत्राची स्थापना करायची असते. ज्या कवड्या असतात त्या लक्ष्मी आईला खूप प्रिय असतात, त्या तुम्ही मांडू शकता, त्या पण मी मांडलेल्या आहेत. कवड्याची पूजा पण आज करायची आहे आपल्याला. त्यानंतर श्रीयंत्राची पूजा करायची आहे. त्यानंतर मग जे लक्ष्मी यंत्र मिळतं ना बाजारामध्ये तुम्हाला मिळून जाईल, किंवा मग जे लक्ष्मीचं आपल्या गुरुवारची पोथी असते ना त्यामध्ये लास्ट पानावरती जे यंत्र असतं ना, तर एक्स्ट्रा जर तुमच्याजवळ पुस्तक असेल ना तर त्यातून ते जे यंत्र आहे तुम्ही ते कापून घेऊ शकता. पुठ्ठ्यावरती तुम्ही ते चिटकवून त्याचीसुद्धा या पूजेमध्ये मांडणी करू शकता. पण आजकाल बाजारामध्ये ते मिळून जातं, तर ते तुम्ही घेऊन येऊ शकता. तर अशी साधी सोपी जी काही पूजा आहे ती मी केलेली आहे. तर इथे आता फुलांची सजावट मी करते. लास्टमध्ये काय काय सेवा करते, आज काय काय आपल्याला करायचं असतं ते पण तुमच्यासोबत शेअर करते.
तर संपूर्ण मांडणी वगैरे मी करून घेतलेली, दुपारीच मांडणी करून ठेवली. त्यानंतर मग 4च्या नंतर मी सेवेला लागले. संध्याकाळची जी ही पूजा असते, कोणी कोणी सकाळी पण करतं, ज्यांना टाईम नाही त्यांनी सकाळी दुपारी कधीही केली तरीही चालते, पण संध्याकाळचा टाईम हा लक्ष्मी येण्याचा राहतो. 5 वाजेनंतर पण तुम्ही करू शकता का, किंवा मग 4च्या नंतर, 5च्या नंतर किंवा मग 6च्या नंतरसुद्धा करू शकता. आणि मला संपूर्ण पूजा करून परत केंद्रामध्ये पण जायचं होतं, म्हणून मी 4लाच लागले. आणि मला स्वयंपाक पण करायचा होता, कारण की आता गुरुवार तर आहे, आज स्वामींचा पण आहे आणि देवी आईचा पण आहे. तर नैवेद्यामध्ये काहीतरी गोड म्हणा आणि काही तरी वेगळं म्हणा असं करायचं असतं आपल्याला. तर मला स्वयंपाक पण करायचा होता आणि खूप जास्त टाईम पण लागतो, सेवेला पण लागतो. त्यानंतर स्वयंपाक करून मला केंद्रामध्ये पण जायचं, म्हणून मी 4लाच पूजेला लागले. तर आज सेवा काय करायची असते, जे गुरुवारची कहाणी असते ती आपल्याला आज घ्यायची असते. गुरुवारचं जे लक्ष्मी व्रताचं पुस्तक असतं ना, ते सर्वांकडे असतंच, तर त्यातली जी कहाणी आहे ती आपल्याला वाचन करायची. त्यानंतर मग लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आपल्याला एक एक माळ घ्यायची आहे. त्यानंतर मग आपल्याला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे, 7 वेळा किंवा मग 5 वेळा किंवा मग 21 वेळा, जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं आपण आजच्या दिवशी श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे, किंवा मग तुम्हाला श्रवण जर करायचं असेल तेही तुम्ही करू शकता.
मार्गशीर्षचा गुरुवार होता, तर अशा प्रकारे आईने आज सेवा करून घेतली. तुमच्याकडून पण खूप छान अशी सेवा आईने करून घेतली असेल. तर आजची अशी पूजा आहे. अजून आरती माझी राहिली आहे, तर आरती मी संध्याकाळी करते, म्हणजे 6:30 वाजता करते. तर आता पुस्तक वगैरे वाचन वगैरे माझं पूर्ण मी करून घेतलेलं आहे, सेवा वगैरे, पण आरती माझी राहिली आहे. तर आजचा असा मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आजचा संपन्न झालेला आहे. तर आजची पूजा तुम्हाला कशी वाटली? आजची पूजा तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.